काय दुर्दैव एका ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनवायला निघालेत पाण्यासाठी बारा वर्ष मुलीला जीव गमावावा लागतोय रोहिणी खडसे संतापल्या यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातल्या काठोर्दा पारधी बेड्यावर राहणाऱ्या आणि पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या बारा वर्षीय वेदिका चव्हाणचा दुर्दैवी मृत्यू झालाय यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी सरकारला घेरलं आहे राज्यकर्ते महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवायला निघालेत पण पाण्यासाठी एका बारा वर्ष मुलीला जीव गमवावा लागतोय आपल्या राज्याचं काही दुर्दैव आहे असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलं आहे आणि ज्यात त्या म्हणाल्या आहेत की महाराष्ट्रात अनेक भाग जिथे महिलांची आणि लहान मुलींची पाण्याअभावी फरफट होते महाराष्ट्र सरकारकडून जलजीवन मिशन योजना राबवण्यात आली ज्यात प्रचंड पैसा खर्च केला गेला पण या योजनेत प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात याच्या तक्रारी आल्या आहेत असा आरोप त्यांनी केला आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी गेलेल्या एका बारा वर्षीय चिमुकलीला काल जीव गमवावा लागला खरं अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आजही महाराष्ट्रामध्ये अनेक खेडेपाडे अनेक तालुके असे आहेत की तिथे पाण्याअभावी लहान लहान मुलींना आणि महिलांना पाण्यासाठी फरफट करावी लागते खरं महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशन ही योजना राबवण्यात आली ज्यावर प्रचंड असा पैसा खर्च करण्यात आला पण ह्या योजनेचा जर आपण पूर्णपणे अभ्यास केला तर ह्या योजनेमध्ये प्रचंड असा सा अपहार झाल्याचा आपल्याला बघायला मिळतो प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या योजनेमध्ये अपहार झाल्याच्या तक्रारी झालेल्या आहेत जर ह्या योजनेच्या माध्यमातून ती योजना व्यवस्थित राबवण्यात आली असती तर का कदाचित काल जी घटना ह्या बारा वर्षाच्या चिमुकली बाबतीत झालेली आहे ती घटना घडली नसती ज्या गावामध्ये ही घटना घडली आहे त्या गावामध्ये देखील जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे पण पाणी साठवण्यासाठीची जी टाकी असायला हवी ती टाकी बांधण्यात आलेली नाही आहे दुर्दैव म्हणावं लागेल कारण आजही महाराष्ट्रामध्ये असे अनेक तालुके आहेत की जिथे पाण्याचा सोर्स माहिती नाही आहे पाण्याचा सोर्स तुम्ही आणणार कुठून आहेत हे माहिती नाही आहे पण तिथे फक्त पाईपलाईन टाकून जलजीवन मिशनच्या अंतर्गत कामांचे पैसे काढण्यात आलेले आहेत फक्त पैसा कमवण्यासाठी ठेकेदारांना ह्यातनं मदत होण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत कामं झालेली आहेत अनेक वरिष्ठ विरोधातल्या अनेक ज्येष्ठ नेत्यांनी ह्या बाबतीमध्ये विधानसभेमध्ये आवाज उठवला पण कुठलीही कारवाई झालेली नाही कदाचित जल जीवन मिशन अंतर्गत जो प्रचंड असा पैसा खर्च करण्यात आलेला आहे तो योग्य रीतीने आणि व्यवस्थित पार पाडला गेला असता आणि हे काम व्यवस्थित झाली असती तर माझ्या बारा वर्षाच्या चिमुकलीला जीव गमवावा लागला नसता ब्युरो रिपोर्ट एस मराठी यवतमाळ